मटन खाणाऱ्या लोकांनी आवर्जून पहा मटन कसे विकत घ्यावे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मटन खाणाऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहे, कारण आपण या व्हिडिओमध्ये मटणाच्या दुकानातून मटन कसे विकत घ्यावे, कोणकोणत्या गोष्टी ध्यानात ठेवाव्यात, मटणाचे कोणकोणते भाग घ्यावेत व कोणते भाग घेऊ नयेत याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मांसाहार करावा किंवा करू नये याबाबत प्रत्येकांचे वैयक्तिक मत असू शकते. मांसाहार करण्यासाठी किंवा न करण्यासाठी शास्त्रीय आणि धार्मिक कारणेसुद्धा असू शकतात. आपण या सर्वांच्या खोलात न जाता फक्त ज्या व्यक्ती मांसाहार करतात त्यांच्यासाठी मटण खरेदी करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, आपण जर मांसाहार करत नसाल तर आपण हा व्हिडिओ इथेच बंद करू शकता आणि आपल्याला जर मांसाहार आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल. मित्रांनो, मटण खरेदी करण्यासाठी मटणाच्या दुकानात गेल्यानंतर सर्वात प्रथम कापलेल्या बकऱ्यावरून आपल्याला अंदाज येतो की बोकड किती मोठा आहे. तेव्हा शक्यतो जास्त मोठ्या बोकड्याचं मटण घेणं टाळावं, ते खाण्यात चविष्ट लागत नाही. जर जास्त लाल झालेलं असेल तर ते चांगलं लागत नाही, कारण असं मटण शिळं असण्याची शक्यता जास्त असते. तेव्हा गुलाबी रंग असेल तर चव उत्तम लागते आणि गुलाबी रंगाचे मटण ताजे असते हे नक्की लक्षात ठेवावे. मटणावर नजर फिरवल्यानंतर ठरवावे की मटण घ्यायची किंवा नाही. मटण मध्यमवयीन बकऱ्याचे असेल तर ते सर्वात चांगलं असते. कवळ्या बोकड्याचे मटण शक्यतो घेऊ नये, कारण ते मटण लगेचच शिजतं, राळ होतं आणि हाडंसुद्धा खाण्यात चांगले नसतात. म्हणून मटण घेताना कवळ्या बकऱ्याचे मटण टाळावे. मटणाच्या दुकानातून मटण घेताना कधीही बकऱ्याचे मटण म्हणजे नराचे मटण घ्यावे. म्हणून मटण बोकड्याचे आहे किंवा शेळीचे आहे आधी चौकशी करून विचारावे. बकरीचे मटण घेऊ नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाटीक आपल्या ओळखीचा असेल तर उत्तम, अन्यथा जिथे जास्त गर्दी तिथे मटण खरेदी करावे. अनेकदा लटकलेल्या बोकड्याच्या कपुरा म्हणजेच अंडकोश लटकताना दिसतात, म्हणून तो बकरा असेल असं काही नसतं. बकरीच्या मटणालाही काही लोक अंडाकोश जोडतात, म्हणून ओळखीचे दुकान असलेलं केव्हाही बरं असतं. बोकड्याचे मटण खरेदी करत असताना छातीचा भाग, त्याला सीना म्हणतात, तो आवर्जून घ्यावा. त्यासोबत मानेचा थोडा भाग, मांडीचा थोडा भाग आणि एक तुकडा काळीज आणि थोडीशी पातळ चरबी घ्यावी. चरबी जास्त प्रमाणात घेऊ नये, कारण चरबी खाल्ल्याने फॅट वाढते. बोकड्याच्या मटणामध्ये प्रोटीन जास्त असतं. मटण विक्री करणारे दुकानदार हे भाग शक्यतो जास्त प्रमाणात देत नाहीत. विनाकारण न खपणारे अवयव वजनामध्ये घातले जातात, म्हणून मटण घेताना हाडं आणि मऊ समप्रमाणात घ्यावी. हाडांमुळे रश्श्याला चांगली चव येते. मटणाच्या हाडांमध्ये शरीरासाठी आवश्यक असणारे पोषक तत्व असतात, त्यामुळे मटण खाणाऱ्यांचा हाडांवरती जास्त डोळा असतो. त्यामुळे मटण घेताना हाडं आणि मऊ मांस समप्रमाणामध्ये घ्यावे.
सिन्याचा भाग सर्वात चांगला, यात हाडं आणि मऊ दोन्ही मिळतं. त्याशिवाय हाडं लहान असल्याने चघळता येतात. मांडीचा थोडा भाग घ्यावा, यात नळी मिळते. नळीमधला गट्टू ओढून खाताना प्रचंड आनंद येतो. काळजाचा थोडासा तुकडा घ्यावा, काळजाचा थोडा तुकडा आवडीने घ्यावा. मित्रांनो, चरबीसुद्धा थोडीशी घ्यावी, त्यामुळे सुक्या मटणाच्या चवीमध्ये दुपटीने वाढ होते. चरबीच्या नावाखाली पडदा दिला जातो, जिथं दोन मिनिटं वाद घालण्याची तुमची तयारी ठेवावी. आणि हो मित्रांनो, बकऱ्याचे अंडाकोस म्हणजेच कपुरासुद्धा आवडीने खाणारे लोक आहेत. थोडी सवयीची टेस्ट होणे गरजेचे असते. मात्र काही ठिकाणी गुर्दा आणि कपुरा याची सुद्धा सेपरेट भाजी बनवल्या जाते. मित्रांनो, लहान मुलांना विशेषतः कुमारवयीन मुलांना मटण खाणे आवडत नसेल तर त्यांना अळणी सूप भातात टाकून दिल्यास उत्तम पोषण मिळते. मटण न खाता फक्त सूप पिले तरी मटणाचे पोषण मिळतं, असे आयुर्वेदामध्ये याला आजामास असं म्हटलेलं आहे आणि हे वजीकारक असते असे सुद्धा म्हणतात. मित्रांनो, हिवाळ्यात बकऱ्याच्या पायाचे सूप पितात, हाडांसाठी उत्तम असते. बनवायला थोडे वेळ जाऊ शकते, मात्र अप्रतिम स्वाद आणि भरपूर पोषण मूल्य यात असतात. कोणी खूप आजारी आणि अशक्त असेल, रिकव्हरी करत आहेत, अशा लोकांना हे सूप देतात. प्रसूतीनंतर स्त्रियांना विशेष करून असे सूप देण्याचा सल्ला डॉक्टर देतात. याशिवाय एक प्रकार असतो तो म्हणजे अतडी. याला वेगवेगळे नाव आहेत, सुंदरी, वजडी, हलकी भाजी इत्यादी. हे विकत घेणे आणि करणे दोन्हीही जरा कठीण काम आहे आणि यासाठी जाणकार लोक लागतात. त्यामुळे जे लोक नियमित मटण खातात म्हणजे पटीतले खाणारे लोक त्यांच्या अनुभवानुसार ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये शिजवलेल्या मटणाला सर्वोत्तम चव येते असे त्यांचे मत आहे. म्हणून मटण पातेल्यातच शिजवावे. मटण शिजवण्यासाठी कुकर सहजा वापरू नये, त्यामुळे मटण बेचव होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरात मोठी ताटं आणि वाट्या घेऊन ठेवाव्या, म्हणजे चपाती भाकरी कूच करून खाता येते, चुरून खाता येते. मटण खाणाऱ्यानुसार चुरून मटण खाण्यात मटणाचा सर्वोत्तम आनंद मिळतो. मित्रांनो, लिंबू फार पिळून खाऊ नये. कांदासुद्धा अगदी दोन तीन घासात एकदाच खावा. कोशिंबीर असेल तर हात सेल सोडायला काही हरकत नाही. मित्रांनो, लहानांसाठी मटणाचा रस्सा वेगळा काढावा. हाच मटणाचा रस्सा सूप म्हणून त्यांना देऊ शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मटण खरेदी करत असताना प्रत्येक वेळी नवीन भाग घेऊन जा. आवडला तर पुढच्या वेळी मागत जा, नाहीतर त्या भागाचा विषय सोडून द्या. कारण मटण या प्रकाराला कोणताच भाग हा टाकून दिला जात नाही. प्रत्येक भाग आवर्जून खाणारे चाहते आहेत. मग अगदी तो मुंडीपासून तर पायापर्यंत आणि कलेजीपासून वजडीपर्यंत सर्व काही या ठिकाणी विकले जाते. काही ठिकाणी बकऱ्याची नखे देखील चुलीत भाजून आवरण काढून अगदी आवडीने खाल्ली जातात.
त्यामुळे तुम्हाला जो भाग आवडेल तो आवर्जून मागा. मित्रांनो, मटन खाण्याचे फायदे आता थोडक्यात समजून घेऊया. शरीरात इम्युनिटी कायम टिकून ठेवण्यासाठी मटन हे खूप उपयुक्त आहे. मटन खाल्ल्याने हाडे मजबूत बनतात. मटणामध्ये भरपूर न्यूट्रिशन असते, त्यामुळे गर्भवती महिलेस मटणाचा रस्सा देण्याचा सल्ला डॉक्टर देतात. तर या आहारामुळे लहान मुलांची उंची झपाट्याने वाढण्यास मदत होते. मटणामध्ये थोड्या प्रमाणात प्रोटीन्स आणि लोह असतं. या प्रोटीनमुळे आपल्या मांसपेशींना मोठ्या प्रमाणात ताकद मिळते. मित्रांनो, आता एक दुसरी महत्त्वाची गोष्ट समजून घेऊया. आहार तज्ज्ञ म्हणतात की लाल मांसाचा दररोज वापर टाळावा. जर तुम्हाला खायचे असेल तर तुम्ही ते आठवड्यातून दोन तीन वेळा खाऊ शकता. हेल्दी आहे, पण ते खाण्याची मर्यादा पाळणे सुद्धा आवश्यक आहे. त्यात जास्त चरबी असल्यामुळे कॅलरीज देखील खूप जास्त असतात, जे तुम्हाला हानी पोहोचू शकतात. आपले शरीर लाल मांस चौऱ्याहत्तर टक्के आणि प्रथिने ऐंशी टक्के मांस शोषू शकते. म्हणून तुम्ही लाल मांसांपेक्षा पांढऱ्या मांसांच्या वापराला अधिक प्राधान्य दिलं पाहिजे. जर तुम्ही प्रथिनांचे प्रमाण वाढवण्यासाठी लाल मांस खात असाल तर पांढरे मांस निवडा. आपल्याला कोणताही आजार किंवा कोणतीही वैद्यकीय स्थिती असल्यास आपण ते खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेल की लाल मांस किंवा मटन किती प्रमाणात घ्यावे आणि कसे खावे. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या तज्ज्ञाचा सल्ला सुद्धा घेऊ शकता. मित्रांनो, मटणाबद्दलची ही थोडक्यात माहिती तुम्हाला कशी वाटली ते जरूर कळवा. तर मित्रांनो, अशा प्रकारे मटणाच्या दुकानातून तुम्ही मटन विकत घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.